कल्याण पूर्व कालापिला रिक्षा युनियन, आमचे स्वर्गीय प्रकाश उर्फ नाना पेनकर यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण दिवाळी वाटप या ठिकाणी फराळ वाटप केलेलं आहे. नानांचं नेहमी म्हणणं होतं की रिक्षावाल्याला स्वतःची दिवाळी, होळी, दसरा करायला वेळ नसतो, व्यस्त जीवन असतं एकदम. पॅसेंजर लोकांना, चाकरमान्यांना घरी सोडण्यासाठी त्यांची धावपळ असते, त्याच्यामध्ये त्यांची दिवाळी गोड व्हावी अशी नाना नेहमी म्हणायचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे उपक्रम आपण चालू केले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रिक्षावाले दिवाळी साजरा करतायत, त्यामुळे दिवाळीच्या आम्ही त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. हॅपी दिवाळी.
मातोश्री गुंजाई फाऊंडेशन व रिक्षा चालक मालक असोसिएशन यांच्यातर्फे गोरगरीब रिक्षा चालकांना कार्यसम्राट महेश गायकवाड यांच्यातर्फे दिवाळीच्या निमित्त सर्वांना मिठाईच्या देण्यात येत आहे. तरी आम्ही सर्व कल्याणकर व रिक्षा युनियनतर्फे महेश गायकवाड यांचे हार्दिक अभिनंदन करतो व दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.